प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.
परिवर्तन करत असताना आपल्या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. तुमचे सगळ्यांचे नातेवाईक तिकडे आहेत, त्यामुळे फोन लावायला सुरू करा, हळूहळू लावा. आणि फोन लावत असताना आपल्याला दुसऱ्या कोणावर आरोप करायचा नाही, कोणाला खाली दाखवायचं नाही, पण आम्ही माता भगिनींनी, युवकांनी झालेला विकास त्यांना सांगावं लागेल की आपल्याला विकास पाहिजे असेल तर तुम्हाला साहेबांशिवाय पर्याय नाही. तुम्ही तुमच्या गावामध्ये पाहुणे एकदा बोलवा, तुमचे जेवढे पाहुणे तिकडे असतील एकदा बोलवा आणि हे सगळं दाखवा की हे काय केले विखे पाटलांनी. तुम्ही येऊन पहा. आता पाहुणे अगोदरही आले असतील, 5 वर्ष अगोदर आलेले पाहुणे आणि आज आलेले पाहुण्यांना त्यांना तो फरक जाणवेल की काय सत्तांतर झाल्यानंतर काय होऊ शकतं. आणि योग्य निर्णय घेतल्यानंतर जनता जेव्हा कौल देते, कारण की तुमच्या मुलांचं भविष्य हे तुमच्या हातात आहे. वर्षानुवर्ष मंत्रीपद भोगलं, 7.5 वर्ष महाराष्ट्राचे मंत्री राहिले, पण संगमनेर तालुक्यामध्ये एक MIDC आणू शकले नाही. 2.5 वर्षाच्या मंत्रीपदामध्ये 500 एकरावर आपण शिर्डीमध्ये MIDC आणली. त्या माध्यमातून आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे, मुलांना उज्ज्वल भविष्य मिळणार आहे. आणि म्हणून सातत्याने जनसामान्य माणसाच्या कल्याणासाठी आपण काम करतो. आणि म्हणून माझी विनंती आहे, याच्या पुढच्या सभा या गावठाणात ठेवत चला. गावठाणाच्या सभा घेण्याचं वैशिष्ट्य असं असतं की ज्याला आपलं भाषण ऐकायला आवडत नसेल त्याला पण ते ऐकावंच लागतं. आणि भाषणामध्ये आपण कोणाला आरोप करत नाही, भाषणामध्ये आपण कोणाला कमी आलेखत नाही, भाषणामध्ये वस्तुस्थिती, भाषणामध्ये विकासाचे मुद्दे आणि भाषणाच्या माध्यमातून या गावामध्ये झालेलं काम हे आपल्याला सांगायचं आहे. सर्वसामान्य माणसांची ताकद फार मोठी असते. आपण जी ही ताकद करून आणली, मी फक्त जे काही मांडलं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. जे काही मी सगळं सांगितलं, आजही माझ्याकडे किती लोक येतात ज्यामध्ये शेजारच्या लोकप्रतिनिधीचे नातेवाईकांनी सर्वसामान्य आदिवासींची जमीन बळकवली, प्लॉटिंग मध्ये जमीन बळकवल्या, गोरगरिबांना त्रास दिला. हे मी म्हणत नाही, तुम्ही एकही उदाहरण जर सांगा या मतदारसंघामध्ये की आपण कोणत्या आदिवासी समाजाचा प्लॉट बळकवला असेल. अरे शिर्डी सारख्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये इतके वर्ष गेले, 35 वर्ष आपण आमदार झालो, पण आपण अर्धा गुंठा सुद्धा जागा त्या शिर्डीमध्ये घेतली नाही. पण यांनी त्या संगमनेर शहरामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जागेवर आरक्षण टाकून मांडवाली करून, तोडपाणी करून त्या जागा बळकवल्या, कब्जा केला आणि आज ते दहशतीच्या गोष्टी करतायत. यांची दहशत त्या ठिकाणी संगमनेर शहराची जनता मोडून काढणार. झालेल्या लोकसभेमध्ये एवढं विपरीत वातावरण असून देखील संगमनेर शहराने 50% मतदान लोखंडे साहेबांना दिलं. मी जर तिकडे चाललो असेल तर काही आकड्यानुसारच निर्णय घेतला. किती मतं पलटवायचे? फक्त 25,000. जो माणूस या मतदारसंघामध्ये 11,000चं मताधिक्य 91,000 नेऊ शकतो, तर 25,000 मतं पलटायला किती वेळ लागतो? त्यामुळे तो काय फार मोठा विषय नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमच्याकडून फक्त सहकार्य एवढंच की त्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना हा झालेला विकास सांगा. हा विकास आणि विकासाचं राजकारण हेच आपल्या पुढच्या पिढीला योग्य दिशा देणारं ठरेल.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.